याचा कोणी वैयक्तिक उपयोग करू शकत नाही आणि सर्वांनी ते सूचना घ्यायची आहे. ज्यांना गैरसमज झालाय त्यांनी इथून आपापल्या घरी जायचंय.
एकशे अठ्ठ्याण्णव वाहनांचा लिलाव होणार आहे आणि तो लिलाव आहे ते वन लॉट मध्ये होणार आहे. म्हणजे सर्वप्रथम जे काय अ, बोली असणार आहे ती बोली पूर्ण वन नाईन्टी एट व्हेकल साठी असणार आहे. त्यामुळे जे काय ज्यांना वाटतं ना सिंगल व्हेकल, दोन व्हेकल किंवा तीन व्हेकल विकत घ्यायचे, त्यांनी या ठिकाणी थांबू नका. बाकीचे सर्व लोक तुम्ही निघून जा आणि एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण अ, लिलावाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया आपण अ, सुरू करणार आहे.
सर, आम्ही मौजाहून आलो. बावीस किलोमीटर लांब आहे गाव आमचं. आम्हाला बोलवलं की एका गाडीसाठी हराशी निघली म्हणून सर. आम्ही हराशी पाहायसाठी आलो तर एक ला एक लाख रुपये भरा, दोन लाख रुपये भरा म्हणतात आणि एक गाडी घ्यायची आम्हाला दोन लाख.